नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जाण्याच्या पूर्वी अंकिता वालावलकर हिचं लग्न ठरलं होतं आणि बिग बॉसच्या घरामध्ये जायचं आहे म्हणून तिने हे लग्न पुढे ढकललं होतं. तसंच तिने कोणाशी लग्न करतीये हे अजून देखील जाहीर केलं नव्हतं. म्हणूनच अंकिताचा होणारा नवरा कोण आहे हे जाणून घेण्यासाठी तिच्या चाहत्यांमध्ये उत्सुकता दिसून येत होती. त्यातच अंकिताचं नाव एका कलाकाराशी जोडलं जात आहे. हा कलाकार म्हणजेच कुणाल भगत आहे. तो एक संगीतकार आणि गायक देखील आहे. कुणाल हा अंकिताचा होणारा नवरा आहे ही चर्चा सध्या चालू झालेली आहे. कुणाल ह्याने 10 ऑक्टोबरला रिलीज होणाऱ्या एक नंबर मूवीसाठी गाणं गायलेलं आहे. भूमिकन्या, पारू, नवरी मिळे हिटलरला अशा मालिकांसाठी सुद्धा त्याने काम केलेलं आहे. काही दिवसांपूर्वीच कुणालने अंकितासोबत आनंदवारी ही एक कॅलिग्राफी बनवली होती. अंकिताला देखील या कॅलिग्राफीमध्ये झळकण्याची संधी मिळाली आणि कुणाल देखील कोकणचा आहे, त्यामुळेच या दोघांचे प्रेमाचे सूर जुळून आलेत असं देखील म्हटलं जात आहे. पण आता ह्या बातमीमध्ये किती तथ्य आहे हे कोकण हार्टेड गर्ल अंकिताच खुलासा करू शकते. आणि त्यात आता तिचं लग्न होणार आहे, त्याच्यामुळे तिच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल जाणून घेण्याची तिच्या चाहत्यांची उत्सुकता अजूनच वाढलेली आहे.